सालाबादप्रमाणे नासर्डी नदीच्या तीरावरील उंटवाडीचे ग्रामदैवत म्हसोबा महाराजांच्या दोन दिवसीय यात्रेचे आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रोत्सवानिमित्त यात्रा उत्सव पंच कमिटीची नुकतीच बैठक देवस्थान समितीचे अध्यक्ष फकीरराव तिडके यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि या बैठकीत दिनांक सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी यात्रोत्सव साजरा करण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. श्री म्हसोबा महाराज देवस्थान समितीच्या माध्यमातून पूर्वापार चालत आलेली यात्रेची परंपरा आज तागायत जोपासली जाते आहे. कमिटीने यंदा यात्रोत्सवात सहभागी होणाऱ्या यात्रेकरूंसाठी बहुचर्चित छावा हा चित्रपट दाखवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच यंदाही कुस्तीप्रेमींसाठी सत्तावीस एप्रिल रोजी मंदिर प्रांगणात कुस्त्यांची दंगल भरवण्यात येईल.
वृक्ष याच्या खाली म्हसोबा महाराजांची जी प्रतिष्ठापना पूर्वी केलेली आहे ती यात्रा फार अ, प्राचीन काळापासून भरत आलेली आहे आणि आजही उंटवाडी परिसरातील सर्व नागरिक या यात्रेत हिरिहिरीने सहभाग घेतात आणि या परिसरातील अ, म- यात्रेनिमित्त इथे करमणुकीचे कार्यक्रम, कुस्त्यांचा भव्य कार्यक्रम होतो आणि ह्या यात्रेनिमित्त आत्ता ह्या वर्षी सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिलला अ, यात्रेचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व नागरिकांच्या सहभागाने हा कार्यक्रम अ, पार पडत असतो.
बैठकीला अध्यक्ष फकीरराव तिडके, मधुकर तिडके, सदाशिव नाईक, अंबादास जगताप, रामचंद्र तिडके, बाजीराव तिडके, अण्णा पाटील, दत्ता पाटील, मनोहर तिडके, विलास जगताप, संदीप जगताप, एकनाथ तिडके, जगन्नाथ तिडके, राजेश गाढवे, सुरेश जगताप, बाळासाहेब तिडके, प्रवीण जगताप आदी उपस्थित थे. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.